आज मी तुमच्यासाठी एक आगळी वेगळी रेसिपी घेऊन आले, हिरव्या चटणीतील फ्राय बटाटा. तुम्ही ही रेसिपी याच्या आधी कधी केलीही नसाल असं मला वाटतं. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, अतिशय सुंदर लागतो हा बटाटा. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे दहा ते बारा बटाटे छोट्या आकारातले घेतले आहेत व एक दोन शिट्ट्या काढून हे एक पन्नास टक्के शिजवून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मी एक पाच ते सहा चमचे तेल घालत आहे व तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये हे बटाटे घालून चांगले लालसर होईपर्यंत फ्राय करून घेत आहे. आपला हा बटाटा आता भाजला जात आहे, तोपर्यंत आपण याच्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. यासाठी मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये नऊ ते दहा लसूण पाकळ्या, पाच ते सहा ओल्या खोबऱ्याचे छोटे तुकडे, थोडासा कढीपत्ता, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना व थोडीशी कोथिंबीर घालत आहे व पाणी घालून याचे चांगले वाटण तयार करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीनं चांगली बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण बटाटा पाहू. हे पहा, अगदी पन्नास टक्के भाजला गेला आहे, पण आपल्याला हा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन झाला पाहिजे इतपत अगदी भाजायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने रंग बदलला गेला पाहिजे, लालसर झाला पाहिजे. आता आपला बटाटा हा चांगला भाजला गेला आहे, तो आता आपण काढून घेऊ. तुमच्याकडे जर छोटे बटाटे नसतील तर मोठ्या बटाट्याचे चार भाग करूनही तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता याच तेलामध्ये मी एक अर्धा चमचा जिरे घालत आहे व आपण तयार केलेली हिरवी चटणी घालून चांगली तेल सुटेपर्यंत आपण ही आता भाजून घेऊ. मी याच्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता. तुम्ही ही रेसिपी आवर्जून करा. याच्यामधल्या पुदिन्याच्या वासामुळे किंवा ह्या चटणीमुळे ह्या बटाट्याला एक खूप सुंदर अशी टेस्ट येते. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद मिक्स करत आहे व एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला घालून चांगलं मिक्स करून घेत आहे. थोडं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मिक्सरचे भांडे धुतलेले मी पाणी घालत आहे व वरून अजून एक अर्धा कप मी पाणी वाढवत आहे.
आता हे मिक्स करून घेऊ व याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि आपण आता हे फ्राय केलेले बटाटे घालून चांगले हलवून घेऊ. आपले बटाटे इथे पूर्ण शिजलेले नाही आहे, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण आता हा बटाटा चांगला शिजवून घेऊ. हे पहा, चटणी ही चांगली शिजली गेली आहे आणि बटाटाही चांगला मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपली आता ही रेसिपी, ही भाजी तयार झाली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांना प्रचंड आवडते ही भाजी, चपातीबरोबर खूप सुंदर लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.